शुक्रवार दिनांक सव्वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी दोन वाजून तीस मिनिटाच्या दरम्यान तिवसा तालुक्यातील ग्राम तळेगाव ठाकुर येथील शेतकरी व ग्रामस्थ नागरिक यांनी तळेगाव ठाकुर ते सार्सी पांदण रस्त्याचे काम गेल्या काही वर्षांपासून रखडले असून त्या गावातील शेतकरी यांना पिकाचे खत टाकणे, पिके कापणी व काढणी करण्याकरिता शेतकऱ्यांना त्रासदायक समस्या निर्माण होत आहेत. तसेच गावातील पट्टे वाटप या विषयावर सुद्धा तहसीलदार साहेब यांच्या चर्चा सरपंच मॅडम सौ दर्शना मारबदे यांनी केली. तसेच तळेगाव ठाकुर सारसी हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजना अंतर्गत डी पी सी वर्ष तेवीस चोवीस मंजूर असून त्यात एकूण चार पॉईंट सत्तर किलोमीटर लांबी असून रपटे व पूल एकतीस नग असा उल्लेख आहे. तरी सदर रस्ता झाला असून अद्यापपर्यंत पुलाचे कुठलेही काम लागलेले नसून त्यामुळे नदीला खूप मोठ्या प्रमाणात पूर येत असल्यामुळे शेतकऱ्यांना आपल्या शेतात ये जा करता येत नसून मंजूर असलेले काम देखील अद्याप का लागले नाही अशी गावात सर्वत्र चर्चा होऊन शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. तरी विनंती की सदर काम तातडीने करण्यात यावे. याकरिता उपस्थित शेतकरी, ग्रामस्थ, नागरिक, सरपंच सौ दर्शना मारबदे, श्री दीपक राव बेलसरे, श्री शरदभाऊ खवले, श्री नंदुभाऊ मारबदे, श्री अमोल पन्नासे, श्री अनिकेत बादसे, श्री दादारावजी घोरमाडे, श्री मंगेशभाऊ राऊत, श्री विनोदभाऊ डेहनकर, श्री अनिलभाऊ आढाव, श्री वैभव ठाकूर आदी ग्रामस्थ नागरिक निवेदन देताना उपस्थित होते. AS NEWS महाराष्ट्रकरिता तिवसा येथून प्रतिनिधी आशिष देशमुख.